केडगावच्या रेणुका माता मंदिरात सोमवारी विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. पहिल्याच माळेला भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. नगर शहराचे श्रद्धास्थान असलेल्या केडगावच्या रेणुका माता मंदिरात नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी सकाळी सहा ते सात श्री सुक्तपारायण, अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महापूजा होऊन सकाळी आठ वाजता विजय सुंबे व मोहिनी सुंबे आणि प्रवीण कोतकर दाम्पत्याच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. सकाळी आठ ते नऊ या वेळेत अलंकार पूजा व त्यानंतर नैवेद्य व कर्पूर आरती झाली. साडेदहा वाजता पारंपरिक आरती होऊन नवरात्राला प्रारंभ झाला. यावेळी घटस्थापनेचा मान मिळालेले विजय सुंबे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला देवीचा घटस्थापनेचा मान मिळाला, याबद्दल मनस्वी आनंद होत असून केडगाववर जे दोन महिन्यापूर्वी जे संकट आले ते संकट लवकरात लवकर दूर व्हावे अशी प्रार्थना विजय सुंबे यांनी रेणुका माता देवीकडे केली.
केडगाव या देवीचा मला व स- प्रवीण कोतकर या दोन दाम्पत्यांना पहिल्यांदाच, म्हणजे मी गेले चाळीस वर्षापासून केडगावात राहतो, तर चाळीस वर्षात पहिल्यांदाच दोन कुटुंबांना मान भेटला आणि हा मान असंच टिकून राहो. आता काही काही लोक म्हणतात की गावकऱ्यांना मान आहे, पण मी एक सर्वसामान्य बाहेरगावून आलेला माणूस आहे. आई जगदंबेची कृपा झाली आणि मला तो मान भेटला. आणि आई जगदंबे आई जगदंबेला एवढीच प्रार्थना करतो की केडगावला गेले दहा वर्षाचे संकट नव्हतं, ते दोन महिन्यापूर्वी आले आणि ते दोन महिन्यापूर्वीचं दोन महिन्याचं संकट लवकरात लवकर टळो, हीच आई जगदंबे जगदंबेपाशी मी प्रार्थना करतो.